कोरेगाव तालुक्यातील उत्तर भागातील दहिगाव ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून विहीर खोदून समाजापुढे एक नवा आदर्श निर्माण केला आहे गेले अनेक वर्ष दहीगाव ग्रामस्थ हे पाण्यापासून वंचित होते गावातील नागरिक हे पाण्यासाठी वनवन भटकंती करताना दिसत होते यावर तोडगा काढण्यासाठी काही नागरिकांनी पुढाकार घेत विहीर खोदण्याची संकल्पना ग्रामस्थांपुढे ठेवली त्यावर तत्काळ सर्वांनी होकार देत दुष्काळाला दोन हात करण्याचे ठरवले आणि लगेच झाली या नव्या संकल्पनेची सुरुवात नवीन विहिरीसाठी लगेचच पुढे येऊन जमा करू लागले आणि लोकवर्गणीतून या नवीन विहिरीचे कामही सुरू झाले पाडव्याच्या मुहूर्तावर विहिरीचे बांधकाम सुरू करण्यात आले या विहिरीला प्रचंड दुष्काळात देखील पाणी टंचाई भासणार नाही अशा पद्धतीने पाणी लागल्याने दहिगाव ग्रामस्थ हे मोठ्या प्रमाणात आनंदित झाल्याचे दिसून आले संपूर्ण गावकऱ्यांमध्ये एक आगळावेगळा जल्लोष दिसून आला महाराष्ट्रात दुष्काळ सदृश परिस्थिती असताना देखील दहीगाव गावकऱ्यांनी हा घेतलेला निर्णय आगळावेगळा आदर्श अगदी वाखान्याजोगा म्हणावा लागेल राजकारण विरहित समाजकारण दहिगाव ग्रामस्थांच्या माध्यमातून दिसून येते आणि याचाच आदर्श कोरेगाव तालुक्यातील अन्य गावांनी घ्यावा आणि दुष्काळात देखील विहिरीला लागलेले पाणी हे दहीगाव ग्रामस्थांसाठी एक नवसंजीवनी ठरत असल्याचे चित्र दिसून येत आहे मी महेश चव्हाण माझे सरपंच व आत्ता जे असणारे सरपंच उपसरपंच तर उत्तर कोरेगावमध्ये पाण्याची अडचण असल्या कारणाने गावाला पिण्याच्या पाण्याची अत्यंत आवश्यकता होती पाणी कमी पडलेलं तर त्यासाठी आम्ही लोकवर्गणीतून ही विहीर आम्ही आत्ता खोदकाम पूर्ण केलेलं गेल्या पंधरा दिवसात आणि तसेच आज पाडव्याच्या शुभमुहूर्तावर बांधकाम आम्ही आज सुरू केलेलं आहे तरी सर्वांच्या मते सर्वांनी एकत्र येऊन हा अतिशय पाण्याचा दुर्मिळ जी काय परिस्थिती झाली होती ती दूर करण्याचा सर्व गावांनी एका मताने प्रयत्न करून ते जवळपास आता मार्गी लावलेला आहे तरी इथून पुढे पाणी कमी पडेल पिण्यासाठी शक्यता कमीच आहे बऱ्यापैकी आता पाण्याचा साठा तयार झालेला आहे या विहिरीचं कामकाज चालू होत असताना संपूर्ण गाव एका जागेवर झालं आणि या गावाने हा पुढाकार घेऊ लोक लोकसहभागात या कामाचं सुरुवात केली पहिल्यांदा खांदीत कामाला जवळजवळ चार साडेचार लाख रुपये खर्च आला आणि आता इथून पुढे एक पाच एक लाखाचा अंदाज आहे आणि हा पूर्ण निधी हा गावाच्या सहकारातन सर्वांच्या मार्गदर्शनातून होत आहे आणि ही पिण्याचे पाणी समस्या या गावाच्या योगोप्यातनं पूर्णत्व जाईल हे अशी आम्हाला आशा आहे आज जर उत्तर कोरेगाव परिस्थिती बघितली पाणीटंचाईवर तर दहेगावलाही अशी पाणी टंचाईची जाणव लागली होती तर आमच्या गावातल्या सगळ्या ज्येष्ठ व्यक्तींनी आणि एक आमचे उद्योजक मुंबईचे अशोक आबा यांच्या मार्गदर्शनाखाली लोकवर्गणीतून पाणी टंचाईवर मात करण्यासाठी लोकसहभागातून विहीर खाणण्याचा निर्णय घेतला आणि लोकणीतून निधी काढून आज ही मार्गदर्शनातून त्यांच्या आणि निधी गोळा करून गावातून ही विहिरीचं काम चालू आहे आता सध्या दुष्काळ मात करण्यासाठी खास विहिरीचं नियोजन करून म्हणजे एकत्रित लोक करून सगळ्या ज्येष्ठ लोकांचं मार्गदर्शन घेऊन आज विहिरीचं काम खोदकाम होऊन पूर्ण बांधकामाचे आज बांधकाम चालू झालेलं आहे असं पुला, पुला, पुला। उत्तर कोरेगाव तालुक्यामध्ये जायगाव गावामध्ये आम्ही विहीर खाल्ली दुष्काळाची परिस्थिती असताना विहिरीला इतकं भरपूर पाणी लागलं की कायमस्वरूपी त्या पाण्याचा प्रश्न मिटलाय आज या ठिकाणी आमच्या दयगाव गावामध्ये या गेल्या पंधरा दिवसापासून दिसाड पाणी दिसाड पाणी येत होतं पण आज आमची एक जी विहीर झाली छत्तीस बाय पंचेचाळीस अशा पद्धतीची विहीर झाली आणि हे विहीरमुळं असं आम्हालाही वाटते की आम्हाला इथून पुढं दुष्काळ हा जाणार नाही आणि एक काम करत असताना कुणीतरी आ... नेतृत्व करावं यासाठी आमच्या गावचे एक उद्योग उद्योगपती मुंबईसारख्या ठिकाणी उद्योगपती असताना त्यांनी स्वतः पुढाकार घेतला आणि या कामाला अचानक सुरुवात केली आणि अचानक सुरुवात केली असताना याला मदत आजपर्यंत आम्ही शासनाचा किंवा इतर कुठला पैसा न घेता लोकसहभागातून हे काम चालू केलं आहे आणि लोकसहभागाचा विषय जर घेतला तर साधारण दहा वर्षापूर्वी पंच्याहत्तर लाख रुपयाचं काम लोकसभेतून लो लोकसहभागातून या त्या वसना नदीसारखी नदी उकरून शंभर बाय वीस फूट शंभर फु शंभर फुटरून वीस फूट खोलाशी काढून आम्ही एक साधारण दीड किलोमीटरचा पाण्याचा साठा सुद्धा केला होता ज्या काळात उत्तर कोरेगाव जयगावच्या उत्तर, कोरेगा, उत्तर भागाला असणारे विहीर किंवा बभोर आज आजपर्यंत त्या चालू आहेत अशा पद्धतीचा आमचा आदर्श आजपर्यंत लोक लोकांनी लोका येऊन ते पाहिले इतर गावची लोक येत होते पाहत होते गावाचा आदर्श घेतला आहे आमच्या आणि हे काम करत असताना आम्ही आजपर्यंत राजकारण आणलेलं नाही लोकांचा सहभाग लोकवर्गनी आणि कुणीतरी पुढं होऊन काय ना म्हणते आम्ही आज या ह्या वेळेपर्यंत इथपर्यंत पोहोचलोय त्यामुळं आमच्या गावचा विकास हा इतर गावांनी घ्यावा तो एक आदर्श ठरेल आम्ही आजपर्यंत करताना कुठल्याही दुजाभाव न करता लागणारे प पैसे लोकवर्गणी लोकसहभाग बाहेरून आणून शासनाच्या व्यतिरिक्त हे एवढं आत्तापर्यंत साधारण पंच्याहत्तर लाखापर्यंत गेले आणि हे आत्तापर्यंत जी मधली किरकोळ कामं धरली तर आमचा सहभाग हा एक कोटीवर जातो लोकसहभाग कोटीवर जातो आणि याचा आदर्श लोकांनी घ्यावा असं मी आज अस तुम्हाला सांगू इच्छितो त्याचप्रमाणे झालेल्या कामाचं श्रेय हे गावाला मिळेल